H B N C six, नवजात बाळाची पहिली तपासणी. नवजात बाळाचा जन्म ही प्रत्येक आईसाठी आणि कुटुंबासाठी आनंदाचा क्षण असतो. पण या गोंडस बाळाच्या आरोग्याची जबाबदारी तुमच्या हातात आहे. आशाताई, बाळाच्या पहिल्या चोवीस तासातील तपासणी त्याच्या निरोगी भविष्यासाठी खूप महत्त्वाची असते. सर्वप्रथम आपण पाहूयात बाळामध्ये कोणते व्यंग तर नाही ना? बाळाचे हातपाय वाकडे आहेत का? डोक्यावरती गाठ तर नाही ना? ओठ दुभंगलेले आहेत का? आणि कावीळच्या लक्षणांकडे लक्ष द्या. या सर्व बाबी बारकाईने पहा आणि काही असामान्य आढळल्यास त्वरित डॉक्टरांना कळवा. आता आपण पाहूयात बाळ व्यवस्थित दूध पित आहे का? आईच्या स्तनाला व्यवस्थित धरत आहे का? दूध पिताना त्रास होत आहे का? बाळाचे हातपाय लुळे वाटत आहेत का? बाळाने चांगले दूध प्यावे यासाठी आईला मदत करा आणि काही समस्या वाटल्यास तात्काळ आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला द्या. त्यानंतर बाळाचा रडण्याचा आवाज सामान्य आहे का हे पहा. आवाज खूप हलका किंवा वेगळा वाटत आहे का? त्यानंतर बाळ जास्त वेळ झोपेतच आहे का? जर आवाज असामान्य वाटला किंवा बाळ खूप थकलेले वाटले तर हे गंभीर लक्षण असू शकतं. वेळ न घालवता डॉक्टरांचा सल्ला घ्या. यानंतर आपण पाहूयात बाळाच्या डोळ्यांची तपासणी. डोळ्यात पू किंवा पाणी तर नाही ना? असे दिसल्यास डॉक्टर नसेल तर टेट्रासायक्लिन लावायचा सल्ला द्या. डोळ्यांची योग्य काळजी घेतल्यास बाळाला संसर्गापासून वाचवता येईल. यानंतर नाळ आणि नाभीची स्वच्छता. नाळ कोरडी आणि स्वच्छ ठेवा. त्यावर कोणतेही द्रव लावू नका. फक्त स्वच्छ कपड्याने कोरडे ठेवा. यामुळं संसर्ग टाळता येईल आणि बाळ निरोगी राहील. प्रत्येक बाळ ही एक नवीन आशा असते. त्याच्या आरोग्याची काळजी घेणं ही केवळ जबाबदारी नाही, तर त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी पायाभरणी आहे. आशाताई, तुमच्या योगदानामुळे आणि तुमच्या मदतीमुळे बाळ सुरक्षित आणि निरोगी वाढेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या HealthGuruIICARE या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.